23 जानेवारी या दिवशी हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती सर्वत्र साजरी केली जाते. या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उत्तरनगर जिल्ह्याच्या वतीनं शाळेतील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी याकरिता निबंध व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या चालता आज श्रीरामपूर येथील व्यापारी मंगल कार्यालय या ठिकाणी शेकडो विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत सहभागी होऊन ही स्पर्धा यशस्वी केली आहे.
जय maharashtra. आज या ठिकाणी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने या ठिकाणी आपण निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा या दोन्ही आयोजित केल्या होत्या. त्याच्यातला एक भाग म्हणून आज या ठिकाणी चित्रकला स्पर्धा संपन्न झाल्या व अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाग घेतला व चित्रकला व बाळासाहेबांचे चित्र काढले या ठिकाणी व सहभाग घेतला अनेक शाळांनी. साहेबांच्या या जयंतीनिमित्त एक प्रेरणा म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी घेतला व सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतले. सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आपण पक्षाच्या निमित्त अभिनंदन करतो व आभार मानतो.
आज या ठिकाणी अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि अत्यंत चांगल्या प्रकारचे चित्र त्यांनी या ठिकाणी काढलेले आहेत. यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम 23 जानेवारी रोजी आदरणीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. जय.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं घेतलेला आढावा.